ए, पुरी अगं एखादा खुरपा फिरपा आणायचंच नाही, शेणखत बी लगेच पांगीला असतं.
मी बघितलं होतं का ते तुम्ही टाकले का मला माहिती का ते शेणखत.
हा बघितलं नव्हतं
अरे काय इथं बघत बसला, इथं खालनं दगड फेकते ती. हा हे काय दिसेना नाही, डोळे बिळे आहेत का काय?
हा
हा खाली टाका दगड.
बरं तेवढं काम. इकडं कुठं दगड टाकायला लागलाय आमच्या वावरात?
इकडे काय दगड फेकतात? हा हा अगे फुकण्यांना
हो आत्या, त्या टाकून खरंच लय दगड आलेत.
टाकू नका.
इकडे काय दगड टाकले का?
माझ्या सासूपेक्षा तू अगोदरची आहेस का गं?
हा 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 इकडे काय दगड फेकले तर? हा
सांगताय दिसा नाही का इथं आमचं माझ्या सासूने मला सांगितलंय ना,
हा सासूने सांगितलं ना दगड काय आमच्याकडे फेकता?
आमच्या वावरात टाकायची काय गरज आहे तुमची?
तुम्ही आमच्या वावराने टाकले ते कमी आहेत काय?
दगड गेले. चल ग इकडे, ए बाबड्या इकडे चल, थांब इकडे इकडे यांच्याकडे बघू जरा.
हा?
चल इकडे थांब, थांब जरा, थांब लवकर,
आपल्या बघून नाहीत हे दगड आपले नाहीत.
त्यांना काय करतात एवढं पेरलंय कशाला आमच्या रानात दिलं का?
यांच्याकडे बघू दे जरा. हा हा आमच्या वावर इकडे जा. हा ए ए दगड काय खाली टाकतात?
मग दगडं टाकू नका म्हणलंय ना तुम्हाला, पेरलंय दिसत नाही का?
हा दगड काय खाली टाकतात? हा हे दगड काय खाली टाकतात? बांधावरचे दगड हा वरती फेकता काय का?
आणि तुम्ही वरतून फेकायला ते खालून वरतून फेकायला ते.
थांब गं पोरी, तुला नाही माहिती. हा अक्का, माझ्या सासूच्या आधीच्या आहेत का तुम्ही?
हा माझी सासू तर तुझ्या आधीची आहे ना. हा मग माझ्या सासूने बी सांगितलं नाही 12 फुटाचं बांध आहे, 12 फुटावर वर आम्ही फेकीन का खाली तुम्ही फेकताल?
अगं मग माझी सासू सांगून गेली मला. अहो सगळं गवत पावसाळ्यात आलं की सगळं कचकचा कापून तुमच्या जनावरांना घेऊन जातात.
हा अहो अहो पण आम्ही कस काय फेकेन?
ठेवायचंय का इथं साफ सुरू यायला?
हा हा
म्हणजे हे दगड फेकते तेवढं गोड लागतंय आणि आपण फेकलेलं कडू लागायला लागले
कशाला
अगं आम्ही खाली कस
काय?
एवढं लिंबूचे दगड टाकायला लागले ते.
काय फेकन? एवढे किती अंतर आहे बघ ना.
वरतून कसं कसं दोघे सासूना फेकू राहिले खालून, कसं कसं फेकू राहिले?
हा हा तुम्ही काय फेकताय? पण तुम्ही काय फेकताय?
तुम्ही कशाला वावरात
दगड नाही फेकायचा, दगड नाही फेकायचे खाली.
काय नाही फेकायचं? हा मी दगड फेकणार.
काय काय फेकणार? काय आमच्या वावरात काय? हा
आत्या, बसा, ही लय आगुस्ताळे
हे बघा,
काय
ए, यार, काय झालंय झालंय काय काय झालंय?
चालले सांगायला आम्हाला. माझ्या सासूला बोलतात काय?
अरे पण थांब ना, 2 मिनिट 2 मिनिट, मी मला अगोदर सांगा.
शापातल्या काय जास्त?
काय सांगायचं?
ए 2 मिनिट मला सांगा झालंय काय नेमकं?
हे का नाना, हे का मी सांगते तुम्हाला.
हे खालून दगड टाकतात, सासू सासरा
2 मिनिट थांबा ना, 2 मिनिट मला सांगा सही झालंय काय?
हा?
वरनं खाली दगड टाकते त्यांना, खालनं वर येते ती दगड.
15 फुटाचा बांध आहे हे आमचा, 15 फुटाचा, 15 फुट अंतर आहे का?
सासूच्या अंगावर धावून राहिल्या दोघीच्या दोघी.
हा त्या लावल्यात पहिल्या. हा हा मग माझ्या सासूने बी सांगितलं दगड अजिबात खाली नाही पाहिजे.
कोण धावलं? माझी सासू मला सांगून गेली ना, आपल्या बांधावर दगड आले तर.
आमच्या वावरात काय फेकिता तुम्ही?
म्हाताऱ्या माणसाला जेवढं माहित असतं तेवढं तुम्ही काय माहितीये?
हा आपण वरून खालून वर कोणी फेकीन का? हे वरून फेकितात.
तुम्ही काय फेकले दगड?
त्यांनी फेकले खालून का जातो दोघी सासूनांनी?
ए, तुम्ही काय खालून वर फेकले ते?
आम्ही वर खाली फक्त हे खालनं वर टाकते ते दगड.
अरे मग ते उचलन बाजूला फेकून दे ना, काय मोकर.
हिला कशाचा ताण भरलेला? एवढे एवढे दगड टाकते माणसं बघून काय आमच्या महाराज बेत आहे का तुला?
ए, चल, तुला मारायला काही गरज नाही पडली आम्हाला मारायची.
नाही नाही, मारायचं ना, मारायचं का तुम्हाला?
अरे अरे अरे
घालायचं डोक्यात दगड.
तू तुझं बघ, दगड दिसले का नाही
अरे मी काय म्हणतो, अरे तुम्ही
हा,
दगड दिसले का नाही?
तुला खाली?
ए अरे तुम्ही भाऊबंद आहेत ना?
बाबा असे का मग दगड मारायचे का माणसं हिला?
भाऊबंद वागतात ते वैरी आहेत आमचे.
अरे भाऊबंद आहेत ते, मग आता इकडे तिकडे थोडंफार होणार आहे.
हा,
सासूच्या मायात ते डोक्यात दगड टाकला असता बघा किती एवढा दगड आहे.
माझ्या डोक्यात दगड पडला ना तिथं, माहिती का?
तुम्ही माणसं बघा.
किती मोठा सासूच्या अंगावर एवढा मोठा दगड टाकला ना.
खुर्ची बोलत एवढा मोठा डोक्यात दगड टाकलाय आमच्या, माहिती का?
हा? किती मोठा दगड टाकलाय ना नाना माझ्या सासू
हा
कुठे
डोक्यात मध्ये माझ्या सासू वरतून बोलत हे का तू दोघे जण सासू ना दगड फेकतात खालून.
हा, बघ, अगं दगड फेकता येतील का यांना?
हा? एखादा लागला तोला जीवाला तर काय करायचं माझ्या
कळतंय का काही?
तुमची?
सासूला?
हा,
अगं वरून फेकला
हा?
किती वर
सोनाला ताब्यात ठेवा.
ए, थांब थांब, तो सासराला. ए तात्या इकडे इकडे पटकेस.
हा येऊ द्या सासरा, सासरा बोलवा.
ए पटकेस इतक्या आलाय तो सासरा, जरा 2 मिनिट थांब.
आता तुम्ही गप्प बसा.
अरे काय डोक्याची भाजी चल
आम्ही
काय डोक्याची
करता भांडणं
खुरपीत होतो, खाली
हे असली करून
बाजू
खुरपायला बसलोय.
आणली बाई, कसले चल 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 बोलते आम्हाला.
हा, ए, तुझं तू बघ, तुझं तू बघ.
माझ्या
हा?
हा, काय नाही
घरापर्यंत जायचं नाही करायचं तुझं
काय
करायचं
सांग.
करायचं नाही जायचं.
इकडं.
ए तात्या, अरे बायांना
हा
तूच बघ तुझं.
समजून सांग राव, काय हांजे
हा,
काय
चालली आम्हाला सांगायला.
हा, वरून दगड फेकितात, सारखे दगड फेकितात.
अरे काय दगड फेकीतात रे?
हा, सगळ्या गावाचा न्याय निवाडा करतात आणि घरात काय चाललं ते
हा,
हा?
दिसत नाही का तुम्हाला?
नाही नाही, घरात चाललं आता ती सांगते ना मला की वरून दगड फेकीतात म्हणून.
दिसतंय ना, एवढे एवढे मोठे सुनवायला दगड फेकायला सांगते हो
जे खालून दगड फेकत आहेत ते नाही दिसत
ए नाना,
का ती दगड किती फेकलं
का?
नाना तुला समजत नाही का?
हा?
दिसतंय ना?
काय?
हा, ही बांधावरचे दगड काय तू बायाला सांगत असशील ना.
अरे पण मला माहितीच नाही ना हे. अरे मग त्याच्यामुळे मी म्हणतो अरे काय झालं काय झालं काय झालं, तुम्ही
काय झालं रे?
काय माहिती
सांगा ना तर.
आणि लागलाच असता मेला असता एखादा, म्हणजे काय घंटा घेतला असता, काय घेतला असता?
कशाला काय झक मारेल बा दगड फेकिता का तुम्ही खाली?
काय झालं? कशावरून काय झालं?
काय तुमचं काय आहे दुश्मन आहे?
लगेच मरायला लागलेत ह्या.
माझा नवरा माझ्या अंगावर ढकलत टाकले.
हा, माझ्या सासूला धडा धडा अंग हात असलेल्या ह्या.
बायकोला सांभाळ ना.
हा?
खाऊन यायचं नाही आमच्या अंगावर सांगते. हा आम्ही पण लय पुढचं काय वाटलं?
हा, पुढच्या आता म्हणून जर अंगावर धावून आल्यात ना पुढच्या तुम्ही.
खाली काय फेकितात हे दगड, आमचे दगड?
पुढच्या आहेत म्हणून जर धावून आल्यात तुम्ही.
आमच्या आम्ही बोलतोय ना.
हा,
अरे अरे पण मी काय म्हणतो, ए
ए, तू मागून आलेली आहे.
काय म्हणताय तुम्ही?
परत तुम्ही
मागणं आली तू, आली आली का आधी?
तू आली मागून.
तू येऊ दे ना मग आधी मागणं.
हिला जरा सांग राव समजून तात्या.
हा, लागली ठेव ठेव करायला लगेच.
माग होय.
टिव टिव करा का मला काय घालते मी का?
अरे अरे
घालते काय मग?
गपचे बस, थांब थांब. हा
शांत बस ना जरा,
तुला काय तो मला काय म्हणायचं, पण जरा
झालं आता एवढी
शांत बस जरा.
समजून सांगा ना.
एवढी माचीसची काडी टाकायची आणि फेकायचं.
हा
2 मिनिटं, नेमकं काय झालं मला?
अरे ही म्हणती वरून दगड टाकले तर आम्ही तर मी तर नाही बघितलं, मी त्यांना का सांगत बी नाही दगड टाकायला.
हा, वरून कुणी दगड टाकले?
ही म्हणती वाता हिने वरून दगड टाकले, ही
हा,
म्हातारीने सांगितलं होतं.
म्हणती खालून टाकले.
मग काय झालं?
एक मिनिट थांबा, खालून दगड वर फेकता येतील का 15 फुटा, एवढंच सांगा.
नाही ना, वरूनच खाली जाणार ना दगड.
आता एवढे मोठे डोळ्याने
हा, तर तुम्ही
मग नाना तुला समजत नाही का
दिसतंय.
तुमच्या घरच्यांकडूनच बोलणार ना, आमच्याकडून कशाला बोलता तुम्ही?
रे नाना? हा, नाही नाही,
तुम्ही लय हुशार माणसं आहेत.
आता आम्हाला माहिती आहे.
दगड खालून वरती कसं काय फेकते?
हा, आम्हाला सगळं माहिती आहे, तुम्ही लय हुशार माणसं आहेत. ए, तू बस शांत, तू नको सांगू आम्हाला.
आम्ही लय हुशार आहे. तुला येड आहे का? आम्ही हुशार
थोडं सांग ना
हा
आहे ना, असू दे.
नाना तुझ्या भाषेतून.
हा, तू हुशार आहे म्हणूनच सांगायला आली तिकडून इकडे पळत.
ए बाई, कोकीसारखी काय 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 करायला लागली?
हा,
काय म्हणणं आहे तुझं? तू काय घालते का मला? पुरवते आणून घरात.
बघितलं का सोनाला वळण तरी आहे का?
ए तात्या
काय पण तुमच्या घरच्यांना सांगा की जरा.
कसलं बोलते हा?
तुझ्या बायकोला आणि सुनाला तोंड बंद करायला सांग ना.
हा, तुम्ही आज पण त्यांना तिला असली तरी बोलते.
यांचे आहे का बंद तोंड?
हा?
आम्ही तर एक मिनिट बस बंद हे बसतात का बंद?
कायसाठी? हा,
अरे पण
काय म्हणता
आम्ही बंदच आहे.
हा?
तुमची
जाऊ दे मोर, त्याला बोलू
हा,
चूक आहे आधी.
दे.
काय तुम्ही आमच्या वावरात दगड टाकले तर आम्हाला खाज आली नव्हती तुमच्याकडे यायची,
कायसाठी आमचं?
खाजच आलं तुम्हाला प्रत्येक बारी खाजच येते आमच्याकडे उठते यायची, आमच्यावर बोकांडी यायची, खाजच येते तुम्हाला नाही तरी.
कळलं का? मग तू कशाला दगड टाकायचं?
प्रत्येक बारी तुम्हाला आम्हीच गोड लागतो.
हो तिकडं, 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 तिकडं.
ए, काय झालं माहिती का?
हा? सारखे
यांनी ऐकलं,
काय झालं?
दगड फेकीत आता.
काय झालंय?
यांनी काय केलं, यांनी दगड टाकले म्हणतो.
हा, वरून दगड खाली फेकीत.
याची बायको म्हणते की यांनी वरून टाकले. मग आता नेमकी टाकलेत कोणी
मग दिसतंय ना एवढी मोठी दगड टाकले,
कुठं कुठं टाकले दगड?
हेच कळालं नेमकी दगड
दगड अंगावर टाकले ते आमच्या बघून.
अंगावर कस काय माणूस टाकेन राव?
मग पण
मग
तुला काय कळत
अंगावर कसं काय माणसं दगड टाकत्यान?
म्हणते ते अंगावर टाकले.
कशाला वहिनी, कशाला तुम्ही तरी टाकायचे खाली दगड.
आई आल्या होत्या. अहो, आमच्या आई आल्या होत्या. आई काय म्हणल्या, सगळे दगड खालून फेकले म्हणून आम्ही खाली दगड फेकत होतो. ह्या दोघे सासू तिकडूनच नाचत आल्या, डान्स करीत.
मग तुला काय
आम्ही खाली फेकत होतो, वरती आले आमच्याकडे भांडायला.
डान्स करते आणि नाची नाही आम्ही.
भांडू नका ना.
हा?
भांडायचं काय, वरून खाली जाते का खाली वर येते दगड, सांग ना तू.
तुला काय कळतं का हिला? बघून टाकायचं ना. सासू म्हणली ही केलं ते केलं, माणसं मारते का दिवसा?
बरं मी काय म्हणतोय, ऐक, ए अरे ऐक,
अरे गप,
हा?
तोंड बंद ठेव.
थांब.
तोंड बंद करा, काय आडा राम
डोक्यात मेला असतो ना माणूस.
हा, तोंड बंद.
टेव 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 टेव
हा?
तुला शांत बस म्हणतोय ना, शांत
चिमणीवाणी करते.
हा, डोक्यात दगड पडला आमच्या.
बस, बोलू नको, शांत
दिसायला
मोठाले मोठाले आहेत ना
बस,
मोठे पण आवाज कसा बारीक
दोघं.
तिचं तोंड आहे का पण?
शांत बसा, शांत बसा. बरं मी काय,
मग कर ना बारकी.
शांत बस
मी
अरे शांत बस ना,
नाही.
काय सांगतो, मी बारकी
तुला
अरे गप्प ना.
असू नाही तर मोठी असू.
असं फटका टाकीन ना मी.
अरे
गडी माणसं कशी
शांत
पण मला काय
धावत
बस ना जरा,
नाही, हे बाया लयच राव
अरे ना
त्याची
फाटका
शांत बस ना,
बायको त्याला ऐकते का तरी?
गप्पच बसायला राव.
फटका लाव,
हा?
अहो, पडला असता ना आमच्या फडफड करते.
टेव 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 करते साऱ्यांच्या पुढं.
शांत बस. तुला सांगतोय
मोठाले माणसं बोलत ते बोलणं द्यायना.
माणसावर धावती काही शिकायला नाही दिला.
मी, काय सांगतोय, किती केलं तर ते भाऊच आहे ना, समजून घ्या ना एका मेरीला. आणि इथून पुढे तुम्ही दगड खाली नका टाकू, तुम्ही पण टाक.
अरे पण मला काय माहित तात्या, एक काम करू, एक ट्रॅक्टर लावून सगळे दगड लांब वाढेल फेकून देऊ,
हा
अरे पण मी म्हणतो ना
प्रॉब्लेमच नाही राहत.
चालतंय ना, ट्रॅक्टर भरून वाड्याला टाकून देऊ ना.
ना ना एका जागेवर ढिगारा घातला असता उचलून टाकले ना कशाला.
मग तुला कळत नाही का मला सांगतो म्हणून एका जागेवर ढिगारा घातला.
मला काय माहिती आता यांनी काय केलं. मी यांना सांगितलं तिथं कडेल ढिगारा घाला.
अक्षय एक काम कर, ते खालच्या तुकड्यातले सगळे जे काय दगड आहेत ना ट्रॅक्टर मध्ये, आणि तुला पण सांगतो, ही जी काय तालीवरचे दगड आहेत ना, ही सगळे ट्रॅक्टर मध्ये भरून आहे ना डायरेक्ट तिकडे त्या वड्याला आहे ना, वड्याला जाळ करायचा डायरेक्ट.
अरे दगडच कुठे जातात त्या चार दोन दगड मी त्या तिकडे टाकले सगळे.
तुझ्या बायाला समजून सांग जरा,
हा
काय लागायचं सगळे कशाला भांडायचे मोकर विनाकारण?
दररोजच भांडती ती, उठलं का सुटलं, उठलं का सुटलं सुरू होती लगेच.
तुला कळत नाही का कशाला?
अहो पण आम्ही काय केलंय तेव्हा? त्याच्या आल्या दोघे सासू सुना
तुला कुठं
तुला तर तुला थोबाडच आणलं पाहिजे, तुला 10 वेळा
पळू पळू.
तिथं ढिगारा घाल म्हणलं होतं ना मध्ये काय
सांगितलं थोबाड घेऊन येऊ नको झक मारायला.
आपण आई आली, आईने सांगितलं म्हणून आम्ही टाकायला लागलो.
मी
झालं आता सगळ्याचं
आजी,
आ?
समाधान.
आजीचं काय ऐकायचं?
आता आम्हाला संध्याकाळच्या भाकरी कालच करून चुलीपुढे झोपायला लागेल.
हा
हे बाबा खाऊ द्यायचा नाही आम्हाला, मरूस तर
का कशाला खाऊन द्यायचं?
यांना तर लय बरं झालं.
आम्ही तरी काय केलं?
आम्हाला काय सांगता?
यांना तर आपल्या घरात
आमचं काय झालंय?
तुला बस, मी माझ्या
भांडणं लागले, यांना लय बरं होतंय
अरे गप्पा राव.
बायकोला बोलतोय, अक्षय तुझ्या बायकोला समजून सांग.
दोघींना.
ती बोलती ना मग, ती काल बोलती मधी?
तिला बी बोलतोय
मग ती का बसली होती ना, काल बोलती मधी?
गप्पा ना, कशाला आता सोडून द्या ना विषय काय लांबी
झालं गेलं ना कोणी आजी टाकायला.
डोक्यात दगड घालायला लागले आमच्या, आम्ही काऊन का बसायचं?
बरं ते कुठे आई, कुठे आईला बोले बरं.
कशाला आईला बोलव म्हणजे आणखीन पेटर राणी दे.
नाही नाही बोलेव ना, नेमकं कशाहून काय झालंय
नको नको.
काय नाही.
ते. आली आली आली, ए आई इकडे रे, इकडे
नको नको, आपल्या आईला नाही, नाही नाही, आपल्या आईला नाही बोलत. आई नका येऊ.
येऊ दे ना, पेटू दे ना, पेटलं तर.
इकडे, नेमकं काय झालंय मला
तुला तर तेच पाहिजे का फटाकडे?
पाहिलंय.
तुला तर तेवढंच पाहिजे नाही फक्त.
हो, मला तेवढंच पाहिजे.
इकडे इथे इथे
तुला तेवढंच पाहिजे,
काय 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 झालं ते?
काय
लागतंय तेवढंच.
कशावर भांडणं पेटून दिलं तो?
झालं नेमकं, काय झालं?
मी काल बघितलं, ह्यांनी दगडावर टाकले.
तुला दोन लेकाचा प्रपंच चांगला वाटत नाही का? चांगला राहावा म्हणून का वाटोळच करूशी वाटत काय?
तुला तुला आमच्या दोघांचा परपंच बघूशी वाटत नाही का?
का नुसते भांडणं लावायचं तुझ्या डोक्यात?
हा मग तू का म्हणून आमचे यांचे सुनांचे आणि यांचे का म्हणून भांडणं लावून देते?
अहो
म्हणजे राती
अरे पण
भाऊजी, काय सुद्धा
मायात, थांब थांब, राती मायात खाती मायात आणि भांडणं लावून देते वरून.
पण ना आईने बघितलं असं म्हणून आई म्हणली असेल का नाही?
ना आता आजीला कुठे बोलता तुम्ही या बायाला फोन.
हा?
आजीला काय बोलतो मग? येणी सांगितलं तर टाकायला त्याला.
अरे पण आजीने सांगितलं मग तिच्यावरून काय यांना कळायला पाहिजे ना का? यांना यांना कळू नाही का?
अरे मग खाली बी तिच्याच लेकाचं वावर आहे, वर तिच्याच लेकाचं वावर आहे, मग तुला अक्कल नाही केला लांब नेऊन फेकून द्यायचं.
आईने बघितलं होतं म्हणून आईने सांगितलंय आम्हाला.
काय सांगून गेलती का डोक्यात दगडा घाल म्हणून?
हे ना सगळी खोड या म्हातारीची.
तू गप्पा बस, टेव टेव करू नकोस.
आपल्या आपल्यात लावून द्यायची आणि लांबून मजा बघायची.
हा, सगळ्या गावाला चांगलं समजतात आणि घरातल्या माणसाची चुकी काढतात, म्हाताऱ्या माणसाची.
हा, तर म्हाताऱ्या माणसाला काय बोलता?
आता तिने आठ सकाळ सरकलेले असतील ना.
म्हातारे माणसां म्हणजे आता म्हातारीने सांगितलं म्हणजे आले आले मला काय सांगितलं वहिनी, तू काय म्हणली
हे यांना आपल्या बायाला कळणार तुला.
आईने
की
हो, मग त्यांनी सांगितलं
करायला लावलं म्हणून.
म्हातारीने पाहिलं की दगड खालून वर टाकताना.
त्यांच्या देखा, अहो त्यांच्या देखा तुमच्या बायकोने फेकल्या होत्या ना दगडा.
नाही ना, ती मग खालून दगड कशी येते नाना, मला सांग बरं कसे येते? जर
दाखवा बरं म्हातारी तिथं
आम्ही फेकलेत ना.
खालून वर दगड फेकले डोकं फुटतील का नाही बरं, सांग बरं मला.
खाली दगड, खालनं वर दगड येतोय का बघू, आणि वरनं खाली सोडा.
पण म्हातारी तरी कस काय खोटं बोलत?
अरे नाही फेकणार. ही कधी खोटं बोलली का आजपर्यंत?
आजे खरं सांग, खालून दगड फेकले होते का वर?
बोलली का?
हा, तुमचं घर कोणीच खोटं बोलत नाही, आम्हीच खोटे आहेत बघ.
आम्ही सारे खोटारडे पडलेले झाले, तुम्ही
नाही, आम्हीच खोटाय,
आमचं
तेवढे खऱ्याचे पुतळे आहेत सारे.
खरंय, आम्ही खोटाय.
तुमच्या घरच्यांचं जाऊ द्या, कोणाला दोन माणसाला बोला, एवढ्या वरून खालून दगड वर येईन का?
हा,
एका दगडावरून एवढे भांडण करायला लागले.
अहो डोक्यात पडला असता माझ्या दगड, पडला नाही पण पडला असता, माहितीये का?
आणि माझी सासू मेली असती म्हणजे काय करायचं होतं?
यांची बायको तर थोडी पण ऐकत नाही माणसाचं, दुसऱ्या माणसाला बोलायला सुद्धा देत नाही.
माहितीये का? हिने पाहिलं. हा हा, हिला ऐकती, हिला ऐकती, हिला ऐक नाही ती.
टेव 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 नुसते फटाकड्यावानी. दोघे दोघे सासूनांना काय भेटले काय माहिती नेमकं.
हा हा, आम्ही लय गोड येता, तुम्ही लय गोड येता.
हा
ती पहिले माहित नाही तुला कशी आहे.
हा माहितीये माहितीये, तुम्ही कसे आम्हाला ते बी
हा, कशी आहे माझी?
माणसं कळत नाही, बाया कळत नाही,
माहितीये.
हा, नाही कळत.
हा हा,
बाया सोडून आणि माणसावरच धावत.
अगं गपचूप माणसं धावते.
अरे जरा अरे गप्प ना जरा, मोठ्याले बोलतेत ना तुला.
काय वळण लावलं काय बापा,
तेवढं आहे खरंच.
नीट बोलायचं सांगते. हा,
हा,
कशी बोलते आई बघ,
मग आपलं तोंड बंद करायचं.
शांत राहा,
नीट सांग.
बारकी मोठी काय मला कोण काय आणायला
अरे
शांत
घालत नाही.
त्याची बायको त्याच्या
शांत
जा तिला घेऊन ये, जा घेऊन, जा घेऊन.
ताब्यात नाही, त्याला काय बोलतात तुम्ही? हा हा
तुझा नाही नवरा तुझ्या ताब्यात आहे.
आहे.
शांत राहा, शांत राहा.
हा, ते आहेच बघा आम्ही आमचं.
काय उड्या मारते आणि काय हसते आणि काय काय
ए तुम्ही तुमचं बघा, आम्ही उड्या मारणार काही करू.
चला जास्त घरी, चला चला
शांत राहा
एवढा फट फट फट
चला जास्त घरी.
आणि निघा, चला.
फड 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 फटाकडे आणि उड्या मारते नुसती.
ए चला
आम्ही सांभाळतो, तुम्ही जावा.
चोरी करू नको तू.
जा बघा आता,
नाही नाही, तुमच्या घरी येते की सांभाळायला, मला सांभाळा म्हणून.
अगं अरे बाई गप बस ना, अगं
आमच्या घरी भेटलाय का?
आम्हाला काय गरज नाही बाई असल्या फटाकड्यांना
गप बस ना.
ए, चला घरी आपलं.
सांभाळायची.
हा चला चला घरी.
सव्वा धावाच्या फटाकड्यांना सांभाळायची काय गरज आम्हाला?
ए, चल तू पण चल,
काय कुणाच आलेलं?
हा हा,
तू पण चल, अजिबात त्या पोरांसंग राहायचं नाही. चल इकडं, चालतो बोंबलं तिकडं.
अरे बाबा ठीक आहे
हा, मग कशाला मला
मग
ना, मी काय म्हणतो, तुझ्या आईने सांगितलं ना त्यांनी दगड वरून खाली फेकलेत, मग त्याला पण अक्कल पाहिजे ना.
मग मी बी
नाही,
हा
तेच फेकते दगड.
एवढा दगड फेकला नाही, डोक्यात जर पडला असता दोन भागच झाले असते.
डोक्यात बसला असताना
लागला नाही ना
लागलं नाही पण हिता तळी ना मग ही हिला.
ते ना. मी काय
माझ्या हातावर बसला दगड.
हा
सांगतोय, त्या नानाच्या पायाकून आलेलं आहे. जरी भाऊ असला ना तर त्याला सोडायचा नाही परत जर हे
हा,
नाही नाही नाही,
झालं तर.
नाही नाही, त्यांच्या
दरवेळेस तेच करतेत ना
माहिती आहे का?
बाया नाही आगाव्या आता, माणसात
हा.
बायांना नाही कोणच
नाही नाही,
नाही.
काढायचंय.
बाया पण लय ना कचटे सापडले की निबार तोडायचं एकदम.
हा हा,
आम्ही.
हा, तोडायचं नाही त्यांना.
निबार म्हणजे त्या आता त्यांना साड्याच फेडून
माझ्या
एक तर काय झालंय
घेणार आहे.
हा
माहिती का तुला, तुला आजपर्यंत मी सांगितलं नाही, एक तर वाटण्या करताना वावरात पण फसवलंय मला, माहिती का?
हा,
ते माहिती मला सगळं माहिती सगळं, आणि तुम्हाला कळत नव्हते व्हायचं ना आधीच, मग काढायचं ना चुकून तुम्ही.
आता चुकून नाही, आता तर मला नादालाच लागू दे.
स्वतःला
त्या म्हातारीला आणि तिला सांगते कसायची,
त्याला सोडणारच नाही. हा, आणि
मग
सोडणारच नाही. हा,
कोणी बी सांगल का खालून वर फेकल्या जातात का वरून खाली फेकल्या
पण एवढी एवढी
मला
जातात?
मोठी दगड टाकले
हा,
माहितीये वरूनच
ती,
आम्ही काय आलं वर फेकू, आम्हाला एवढं
खाली टाकलेले तर
एक सोडून सहा दगड टाकली.
ताकद आहे का? हा, आम्ही खुरपत बसलो तो डोक्यात ना एवढा मोठा दगड पडला असता, दोन भाग झाले ते.
त्यांना खोड्या करायची लय सवय माहिती
हा, त्या खोड्या नाही कुठं?
नाही नाही, खोड्या ते ना त्यांच्या पायाकून आलेलं आहे, त्यांचा
हा,
त्यांना बघवत नाही चांगलं चाललेलं, काय चांगलं चाललं का?
कार्यक्रम ओकेच करावा लागणार आहे मला.
तिघी तिघी येते त्या. हा, आणि ती म्हातारी पण एवढी एवढी दिसते, कळ लावते, तुमच्यासारखी बोलते, त्या लेकासारखी बोलते. हा, कशाला असली चाडके
म्हातारीचं कुठं तुमच्यावर जीव आहे सगळं, ते त्या लेकाकडे जीव आहे.
नाही माझ्या कुठे जर जीव
हा?
यांना नाही कळत ते.
असता तर वाटण्या बरोबर झाल्या असत्या, माझ्या
मग मग
बिना पाण्याची वावर दिल्या ती बिना, आणि त्याला दिले ते
जीवच नाही ना.
आणि माहितीये का, आम्ही भाकरी करायला बसलो ना, गवत सुद्धा कापू कापून येतात.
होल पण
इथून पुढे गवताना आल्या ना खाली तिथंच पुरून टाकी.
नाही नाही,
तिथंच मारायचं त्यांना धरून, धिंड धरून हाणायचे त्यांना,
हा ना, पुरूनच टाकी डायरेक्ट. हा
डायरेक्ट आहे ना अशा
सोडायचं नाही.
हा हा हा
धिंजा धरून अशा उपटायच्या, कचाट्यात सापडल्या सोडायचं नाही त्यांना.
थांबा मामा, आपल्याला कुठला तुकडा त्यांनी चांगलं दिलंय?
नाही,
पाऊस पडला का त्याला उपसा येत नाही, माणसांची पिकं निघून जाते, तिथं आपलं पिच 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 करत तिथंच राहतंय रान.
नाही ना,
हा समजा रानं चांगले दिले
सारं उपाय रान दिलंय आपल्याला.
बरं आता त्यांना सोडायचं नाही बरं का तुम्हाला.
ती आणि सर्व रानं खड्ड्यातली दिले ती.
नाही अजिबात नाही सोड,
नाही नाही, सोडायचंच नाही.
असे आडवे येतात आपल्याकडे.
गवताला आले ना
बिलकुल सोडायचं नाही. चला
हा
पूर्णच टाकणार आहे
घरी चला.
काय काय चला चला आणि हे
मी.
हा नाही मी काय सांग ते तर होईन, सगळं होईन, पण आहे ना मी काय सांगतो, तू पण जरा आहे ना जास्त हे करू नको, नाही तर तू जर त्यांच्या कचाट्यात सापडली तुला
करा करा, अजिबात नाही रानाची डबल वाटणी करायची आहे म्हणाव. काय करू नको?
नाही, कस काय कशाला म्हणजे
मारते ना.
मी
हा म्हणजे
इकडे गेलं काय?
काय कमी सपवले?
हा
मी पण नारळाच्या अवलाद आहे, तिला दाखवाल तिचा इंगात काढल.
म्हातारी म्हातारी,
दोघे जणी,
हा
अरे बाबा म्हातारी तू सोबत सोबत राहत जा जरा, ऐकत जा
दोघे नाही, दोघे जणी असल्या ना मग कोण नाही सर आहे.
सोबत सोबत
माझ.
अहो नाही, ती एकटी खंबीर आहे. हा पुरून
हा ती काय
हा मी काय तिला
उरायचे त्यांना माहिती का?
पुरून उरण ती, हा पुरून टाकीन ती,
काय लागायच पाहिजे होती, मग तिला सांगितलं असतं कसं
हा
ती काही डेंजर आहे.
आहे ती.
जाऊ दे चल.
हा
उगाच ते का म्हणत होते का की
हा नाही,
हा
कापा म्हणून ते सोनाला किती बोलतील, किती उड्या मारतील.
इकडे या तुम्ही, तुम्ही
हा
हा
इकडे आम्हाला तुम्हाला काही सांगायचं
हा
काय
आता उद्या गहू टाकायचा त्या खालच्या वावरात.
हे बघा, हे बघा तुम्हाला माहितीये का, ते जा आम्ही खुरपाय बसलो का तिथून, तेव्हा तिकडून बघितलं तुमच्या आई आल्या आणि तुमच्या आईने माझ्या जावाला सांगितलं की हे दगड सगळे तिकडे खाली टाक. त्यांना माहितच नाही आम्ही तिथे बसलेलोय.
अरे अरे तुला माहिती म्हातारीचा स्वभाव तुला पहिल्यापासून माहिती माहिती का नाही?
खोडेल आहे म्हातारी पहिल्यापासून.
खोड्या काढी हा
थोडं
फक्त काय करायचंय म्हातारीला, इकडे चुगली लावायची, तिकडे चुगली
मग
आता ती का बारकी आहे बराय झाली की म्हणा, बस की गप
लावायची, हे
मग यांचा भाऊ बरोबर बोलले, आईला बरोबर बोलले का तुम्हाला दोघे म्हणजे हे दोघं चांगले राहतात, ह्या दोघे काय करतात
घरात. हा
हा
खुसपट लावून द्या त्यांना, माग त्यांना ना
हा म्हणजे भावा भावात लावून द्यायचं फक्त.
काहीतरी खुसपट काढायचं, भावा भावात भांडणं लावून द्यायचे.
गावा गावात आणि काय चांगलं चाललेलं त्यांना बघवत नाही ना.
कशासाठी?
एक तर तुकडा धड धड दिला नाही तर पाऊस पडला का लगेच पिच त्यात.
माझं हा गुरं एवढं पाळून ठेवलं, सारं गवत माझं नेलं आमचे. मी म्हणते जाऊ दे बाई, आपल्याकडे गुरं नाही, त्यांना गुरं येतं, पण आता गावात तोडायला आल्या, कापायला आल्या का त्यांनाच तिथं पुरी ते मी.
न्यावा ना, पण आपण
नाही नाही, आता ना शेळ्यावाल्यांना ती 5-6ला रान विकत द्यायचं अजिबात.
हा
तिथं गवताला आली ना मग तिथं तर तांगडच तोडणार आहे. माझं डोक्यातच बसते ती बाय.
अजिबात गावात देणार नाही आम्ही, लोकांना इको गावात नाही तर फुकट देऊ.
टाक तू तोडून बिनधास्त चांगलं काय तोडत ते सगळं
मग
हा
तोड.
नाही नाही हा
मग आम्ही यायच्या अगोदर तुम्ही हाणून पार टाकल्या करायला पाहिजे होते
हा
हा म्हणजे
त्यांच्या, माहिती का?
माझ्यापर्यंत ओरड येऊन नाही द्यायची बिलकुल.
पाहिजे होत्या तुला म्हणावं लाग माझ्या नादाला, मी पण कशा आहे मिरची
मग
हा
मला वाळकी वाळकी म्हणते ना, बघ म्हणावं ये म्हणाव
चल चल घरी
चल
खरी खोबरं घेऊन मला खायला घालायला.
बरं जातो बरोबर.
चल चल.
गाडूनच टाकी ते, थांब वावरात आली ना गाडूनच टाकी ते, थांब थांब गाडूनच टाकी ते.
ती काय म्हणून तुमचा भाव बोलत कुठला.
काय आकली रे तुम्हाला?
तुम्ही उगाच मला धरायला आलात. हा,
काय भांडत असतं घेण्या देण्याचं?
आता बाईला काय अक्कल आहे का?
ते बघितलं की जायच्या वाल्याचे किती शर्यत देत चालल्यात, बघितलं का?
हा,
त्यांना भांडणाशिवाय काय काम आहे त्यांना?
मी 100 बरं सांगते की म्हातारीने सांगितलं म्हणून मी काम केलंय.
म्हणून हा आम्ही म्हणून टाकलं नाही तर आम्हाला काही गरज नव्हती
हा,
अरे नुसती खायला खातीस पालथी
टाकायची.
आणि ते पोरगी लवंगी.
घालायची नाही एखादी. मग तुला कळत नाही का?
पालथीच घालणार होते मी, पण हे नानामध्ये झाले ना.
अरे पण गरजच नाही नुसतं ती मग भांडणं करायची इतक्या वेळातच हाणायचं धरून.
अहो हाणायला लागलं होतं ना, पण ती लवंगी फटाकडी कशी नाचत होती मग हा आणि त्याच्यात तुम्ही आले मध्ये लगेच सोडा सोडा सोडा
नाचत होती मग तुम्हाला ऐकत नव्हती काय ती?
दोन्ही
धरली होती मी, पालथी घालायला धरली होती ना.
मग मी म्हणतोय ना थांबा, तुम्हाला मग आजभर हा गडी माणसाला यायच्या आजभरच कार्यक्रम करून टाकायचा ना.
तुम्ही होता थांबायचं ना, मग पालथी घातलीच होती ना मी थोडी कमी.
मी तर ना आता असं ठरवलं होतं की तुम्ही जर दोघं नसतात ना तर अशी टिंबूनच काढली असती पोरगी.
हा,
असं उगं वाटत होतं की दोन खानसड द्या मुस्कडात.
खरी कळ त्यांचीच होती ना, दगड त्यांनी टाकली.
खरी कळ त्यांचीच होती, त्यांचीच कळ होती खरी तर.
हा, त्यांनीच फेकले होते. आणि ते आंबाबाई सासू म्हणणारी त्या पोरीची बाजूला सारे त्या सुनाला पुढे ढकली ते.
अरे ती तर लय- ती सगळ्यात फोडेल आहे ती.
लाज तरी वाटते का त्या बाईला?
आणि त्या अक्षा त्याला अक्कल आहे का? बायको त्याला दाबता येत नाही.
अहो पण त्याला चलून तरी देते का ती बायको म्हातारी?
गायबाना तोंडाचा सगळ्या गावामध्ये मोकार गावावर हिंडतो डुक्कर कुणीकडचा.
हा,
हा
आणि इकडे आला आपल्या शायनिंग मारायला कामान धामाच.
हा, कुठे गेला काय माहिती, खपला होता. त्यांनी दिसू द्यावं का बांधावर माझ्या,
ती सासू तिची नुसती अशी अशीच करते ती.
हा नुसतीच बाई फडफडत उड्या उड्या मारू राहिल्या दोघी
मग त्याच्याकडे बघत आहे मी. हा,
तुम्ही नुसतं बोलायला की दोघी जणी आकलीच नाही, तुला तर अजिबात अक्कल नाही.
सासून्या.
अहो तुम्ही माझीच अक्कल काढा.
तू अक्कल आहे दांडात टाकील सांगितलं म्हणशील, हाणायचं होतं तेव्हाच झक मारायची.
हा,
मग
ही पोरगी धावायला लागली की मला ती पोरगी माझ्या याच्यासारखीच अंगावर पडायची.
अरे ये हे एवढं मोठं बेराल नुसतं गळ्यात घालून दिलं यार काय
हिला तुला बघ,
पण यांना धरायला लागली होती ना, म्हणून त्या दोघी सासूनांना धरून माग ढकलल्यात माहितीये का?
सारखे दोन. अरे तो सारखे ना चार चार पालथ्या घालायला पाहिजे.
हा,
तुला हाणायचं ना धरून त्या टायमाला.
हाणायला लागले ना, नाना म्हणजे चालत ना.
हा, माहितीये का, मोठा माणूस नुसतं दिसतोय, आम्ही नुसतं खाते पिते दिसतात.
खाती. अरे पाच पाच भाकरी खाती, कळू नये तुला, चार पाच पाच भाकरी
हा,
आता तुम्ही गप बसा, आता आहे ना
खाती लो.
हा, तुझ्या भाकरीच्या तरी काय काढत असतोस?
त्यांच्याकडे बघायचंच.
हा?
2 मिनिट ऐक ना, 2 मिनिट ऐक ना.
हा?
आता आहे ना, ए तू गप, तुला शान आहे माहिती आहे मला,
ती एवढी एवढी असून अंग धाव धाव येते, हे गप्प. हा चला
यांच्या तुला जे अक्षाला
तुला तो अक्षय ऐका ना, कुठं चालला
घर जायचंय.
ढकलता सुद्धा नाही चालले आम्हाला.
आता आहे ना, आता त्यांना सोडायचं नाही तुला सांगतो.
चल.
आता ना, आता तुमची जर परवाना असेल ना, मला तुम्ही फक्त ना त्यांच्या देखत मला
आता जर त्यांनी परत
अरे ना ना,
दापेत जा.
माणस
हा
मला वाटतं उगं कुठं भांडणं वाढितो.
त्यांच्या एकदा दापावं लागत, दापलं म्हणजे गप बसल्यात नाही तर मग तू त्यांना मामाला याच्या आजभर हाणून घ्यायचं.
आता तसंच करायचं.
हा, आता तसंच करायचं.
आता पुढच्या बारी भांडणं झाले ना, असं पालथ्या घालायच्या ना, अशा तुडवायच्या ना नुसत्या.
हा, आता ना नुसतं भवन येतं, दोघे बी येऊ दे ग.
हा
हा, आणि बाया सुद्धा रानातल्या कामाला लावल्या आणि त्यांना सांगायचं, आपणच सांगायचं ह्यांच्या संग काहीतरी कळ काढा, आणि सगळ्या बाया आपल्या रोजंदारी
हा, काहीतरी कळ काढा,
तात्याच्या वावरपेक्षा जास्त
धरायच्या.
करावं लागल.
उडा आणतो तात्या तर.
तात्याला
हा,
आता म्हाताऱ्याला तर जणू का आता पार पडला म्हाताऱ्याला.
अरे तो तात्या काय म्हणतोय का म्हातारीने मला कमी वावर दिले आणि वरून पाण्याचं वावर नाही दिलं, शिरायत वावर दिले,
नाही नाही, तात्याला आहे ना. हा.
आता तात्या,
आता सगळे तुकडे सारखे दिले त्याला.
ए आई आई, तात्याला गेल्या वर्षीचा मार्क कमी पडला असणार, त्यामुळे
हा ते
हा, तसंच
तो वळवळ
खरं आहे, ते रुमण्याने मारायच्याच लायकीच आहे ते
झालंय, तसंच झालंय, बरोबर बरोबर. ते ना
त्याला
तात्या.
तात्याच काय झालंय, पायाकडून आलेली, पायाकडून, दुसरं काही नाही झालेलं.
परत एकदा चांगला हाताखालून काढावं लागेल.
मी काय भावाला हात लावतोय लावणार नाही, तुम्हाला लावला आणि तुम्ही तुमच्या
नाही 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 नाही, आता तुम्ही काय करा, माझं
काय तुम्ही
पद्धतीने करा.
ऐका आता, आता तुम्ही लांबच राहायचं.
नका करू, फक्त तुम्ही लांबून गंमत बघा आता.
आता आम्ही दोघे त्याला रुमण्यानेच रेटून काढतो आता दोघे जणी.
हा, गडी येऊ नाही तर
हा, बस झाला त्याचा लाड.
चल,
बाई येऊ, आता
हा
हे बघ माग बघ वळवळ.
कोणी बी येऊ आमच्या मध्ये.
हा, बघतोय तसाच बैलावाने बायको समोर गेला की आपल्या विरोधात बोलतोय.
हा, त्यांना काय काम आहे बघायशिवाय?
हा,
चल
बघायशिवाय काय काम आहे?
चला चला,
चला
चल चल चल.
चहा पाणी करू.
चला, साठी.
मोकार भांडण करीत माय आवदासा कुणीकडची. सुनलय फटाकडी आहे.